भारत पाक तणावाचा मोठा फटका ठाकरे बंधूंना बसलाय का? राज उद्धव यांच्या युतीची चर्चा का थांबली? राज आणि उद्धव यांच्यात असं काय झालं की सात प्रतिसादावर आलेले ठाकरे बंधू अचानकपणे शांत झाले? चर्चा थांबली की युतीची शक्यता संपली? नेमकं काय घडलं? युतीमागचं खरं पॉलिटिक्स काय? जाणून घेऊयात प्युअर पॉलिटिक्सच्या आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Samvad Setu. महेश मांजरेकर यांच्या पॉडकास्टमध्ये राज ठाकरे उद्धव ठाकरेंना युतीसाठी साद घालतात. उद्धव ठाकरे अवघ्या चार तासातच त्यांना प्रतिसाद देतात आणि राज्याच्या राजकारणाचं वातावरण एकाएकी पलटतं. मीडिया, सोशल मीडिया, राजकीय गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सगळीकडे एकच चर्चा, राज आणि उद्धव एकत्र येणार का? राजकारणाचं गणितच बदलणार का? मराठी मतांचं नवं समीकरण तयार होणार का? पण काही दिवस चर्चा चालल्यानंतर राज उद्धव यांच्या युतीचा मुद्दा बाजूला पडतो. मीडिया इतर मुद्द्यांवर डायव्हर्ट होतो आणि राज उद्धव यांच्या युतीची चर्चाही थांबते. याचं कारण काय ते पाहूयात. चर्चा थांबायचं पहिलं कारण, या युतीच्या बातम्यांवर काही राजकीय विश्लेषकांचं स्पष्ट मत आहे की राज ठाकरे यांना पुन्हा एकदा प्रकाश झोतात यायचं होतं आणि उद्धव ठाकरेंनाही मी कुणालाही बाजूला ठेवत नाही असं दाखवायचं होतं. म्हणून ही संपूर्ण गोष्ट राजकीय पी आरचा एक प्रयोग होता किंवा पॉलिटिकल स्टंट होता असं अनेकांचं मत आहे. याचं दुसरं कारण म्हणजे ठाकरे बंधूंमध्ये असलेले आंतरिक मतभेद. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही भावंडांमध्ये अंतर्गत मतभेद मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात सुरू झालेल्या युतीच्या चर्चा फक्त चर्चाच राहिल्या, त्यावर पुढे काही कृती झालेली नाही. या दोघांमध्येही एक मोठा इगो फॅक्टर आहे, जो इगो या दोघांना एकत्र येऊ देत नाही असं अनेकांचं मत आहे. ही चर्चा थांबण्यामागचं एक महत्त्वाचं कारण सांगितलं जात आहे, ते म्हणजे भारत पाकिस्तान तणाव. ही शक्यता फार कमी लोक बोलतात पण खूप महत्त्वाची आहे. बावीस एप्रिलला पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. भारत आणि पाकिस्तान यांच्यात तणावाचं वातावरण निर्माण झालं. मीडियाचा फोकस ठाकरेंच्या मुद्द्यावरून भारत पाक तणावावर गेला आणि अशा गंभीर वातावरणात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती ही गंभीरतेच्या बाहेरची चर्चा वाटू लागते. देशहितापेक्षा स्वार्थी राजकीय चर्चेचा विषय ठरू नये म्हणूनही ही चर्चा थांबवण्यात आली असावी. या व्यतिरिक्त ही चर्चा थांबण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसमोर घातलेल्या अटीही असू शकतात. कारण राज ठाकरेंच्या युतीच्या विधानावर उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद देताना भाजपशी आणि शिंदेशी संबंध ठेवू नका अशा अटी घातल्या होत्या. त्यावर मनसेकडून नाराजीही व्यक्त करण्यात आली होती. कदाचित उद्धव ठाकरेंच्या याच अटींमुळे युतीच्या चर्चांना पूर्णविराम लागलाय का असा प्रश्न उपस्थित होतोय. थोडक्यात या सगळ्या शक्यतांचा विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते की ही युती चर्चेच्या पातळीवर रंगली, पण वास्तवात ती अजूनही खूप दूर आहे. कारण राजकारणात चर्चा रंगतात पण त्यांना मूर्तरूप द्यायला सामर्थ्य, संधी आणि संमती लागते. आणि या युतीच्या चर्चांमध्ये तिन्ही पैलूंची कमतरता भासली. त्यात देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेचं वातावरण गंभीर असताना लोकांमध्ये आणि मीडियामध्ये युतीसारख्या चर्चांना फारसं महत्त्व दिलं जात नाही, म्हणून ही चर्चा तुर्तास तरी थांबली आहे असंच चित्र आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, ही युती खरंच होणार होती की मग फक्त हा एक राजकीय स्टंट होता, की मग खरंच भारत पाक तणावामुळे हे सर्व थांबलं?
की मग दोनही ठाकरे बंधूंमध्ये असलेला इगो या युतीच्या आड येतोय? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा.